जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेड लोहारा तालुका अध्यक्ष धनराजभाऊ बिराजदार, संभाजी ब्रिगेड कामगार आघाडी तालुका अध्यक्ष अमोलभैया बिराजदार, विद्यार्थी आघाडीचे माजी तालुका अध्यक्ष गणेशभैया सुरवसे यांच्यासह काँग्रेसचे OBC सेलचे तालुका अध्यक्ष श्री दत्तात्रय गाडेकर यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. आज छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा आहे. त्या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर जेवळी येथे संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळाच्या निमित्तानं प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून साजरा करण्यात येत आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्याचे सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय जिजाऊ. यावेळी राहुलजी मुंडे यांच्यासह अन्य शिवशंभू प्रेमी उपस्थित होते.